हॉस्पिटल आमच्या हक्काच्या, हॉस्पिटल आमच्या हक्काच्या. कोण?
मुलुंडचे अग्रवाल रुग्णालय आता भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडतोय की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. येथे नियुक्त्या करण्यासाठी लाखांची मागणी केली जात असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते राकेश शेट्टी यांनी केला आहे. एकीकडे सर्वसामान्यांना सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आणि दुसरीकडे मात्र लूट सुरू ठेवायची. त्यामुळे ऐन निवडणुकांच्या काळात वोट बँकसाठी या रुग्णालयाचे उद्घाटन गाजावाजा करत केल्याची टीका आता विरोधकांकडून केली जाते. आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मुलुंड पश्चिम येथील नव्याने उद्घाटन झालेल्या श्रीमती एम टी अग्रवाल महानगरपालिका रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर एक गेट मीटिंग आणि निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला. मुलुंड आणि भांडूप परिसरातील नागरिकांना मूलभूत आरोग्य सुविधा पुरविण्यास महायुती सरकार अपयशी ठरल्याचा आरोप काँग्रेसच्या वतीने करण्यात आला असून त्यावर तीव्र निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजू सिंह राठोड यांना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी राठोड यांनी सर्व अत्यावश्यक मूलभूत सुविधांची लवकरात लवकर पूर्तता करण्याचे ठोस आश्वासन दिले. काँग्रेस प्रवक्ता राकेश शेट्टी यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने रुग्णालयाची प्रत्यक्ष पाहणी करताना या रुग्णालयात अनेक महागडी उपकरणे उपलब्ध असूनही ते रुग्णांसाठी वापरले जात नसल्याचे निदर्शनास आल्याचे राकेश शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रिपब्लिक डेच्या दिवस गेटवे ऑफ इंडियामध्ये बसून दोन तास गाणं ऐकायला फुरसत आहे, पण इथे येऊन एम श्रीमती एम टी अगरवाल हॉस्पिटलच्या उद्घाटनसाठी त्यांच्याकडे वेळ नाही आहे. हे खूप गंभीर बाब आहे की तुम्ही बघा, चारशे सत्तर कोटीचा खर्च करण्यानंतर दहा वर्ष घेतल्यानंतर आज हे रुग्णालय आमचे समोर इथे उभा आहे, पण आतमध्ये बेसिक I C U नाही आहे, डॉक्टर्स नाही आहे, टेक्निकल स्टाफ नाही आहे. तिथे तिथे जे इक्विपमेंट्स आणून पडलेलं आहे, पण कोणी साफसफाई नाही आहे, ग्राउंड स्टाफ नाही आहे. हे कंप्लीट मिसमॅनेजमेंट आहे. आणि माझी असं मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्ही एक एस आय टी गठीत करा आणि या जे चारशे को सत्तर कोटीचा जे घोटाळा महाघोटाळा झालेला आहे याच्यावर तुम्ही एक इन्क्वायरी याच्यामध्ये टाका.
मागणी आता हे आहे, पंधरा दिवसाचे अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे. इथे तुम्ही बघा, काँग्रेस पक्षाचे तमाम कार्यकर्ता इथे आलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं आहे की I C U तुम्ही लगेच सुरू करा आणि I C यूसाठी लोकांना सायन हॉस्पिटल इथे जायला लागतात. आणि सेकंड आमची मागणी आहे की भांडूप मुलुंडचे जे भूमिपुत्र आहे त्यांना तुम्ही नोकरीवर ठेवा आणि जे नोकरी दे देत असेल तर फुल टाईम द्या, कॉन्ट्रॅक्टमध्ये नको.
त्यातून असंही कळालं आहे की या हॉस्पिटलमध्ये कामासाठी काही लाखांची मागणी देखील केली जाते, हे खरं आहे का?
हे बघा, आत्ता आपल्याकडे एक रॉकी म्हणून इथे आर टी I activist होता, त्यांनी सगळं माहिती काढलं. असं बोलत आहे की जे परमनंट स्टाफ आहे, ग्राउंड हाऊसकीपिंग जे स्टाफ असतात यांच्याशी डिमांड करत आहे तीन लाख रुपयाच्या. टेक्निकल स्टाफ आहे जे मशीन चालवतात, हे तंत्रज्ञानचे जे टेक्निकल नॉलेज असतात यांना फुल टाईमसाठी सात सात लाख रुपया पर कॅन्डिडेट डिमांड करत आहे. म्हणून आज इथे काही कॅन्डिडेट अपॉइंट केलेलं नाही त्यांनी. तो हे मोठा घोटाळा आहे. म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना असं मागणी करत आहे काँग्रेस पार्टीतर्फे की तुम्ही लवकरच एक एस आय टी गठन करा. हे जे इथे एच आर डिपार्टमेंट असेल, ह्याचे जे स्टाफ असेल, जे सी एम ओ असेल, याचे जे पदाधिकारी असेल तो करणार आहे. आणि हे आपल्या माहिती ओपन आहे, उघड आहे. तुम्ही बघा ना, इथे आता तुम्ही आतमध्ये गेला तर सगळं तुम्हाला लोक सांगणार, ऑफ कॅमेरा सांगणार, बट लोकांना माहीत आहे की असा जसा हे इतके मोठं हॉस्पिटल आहे, इथे जो काय लोकांना परमनंट जॉब पाहिजे तर पैसे द्यायला लागतात, म्हणून हे बंद करायला पाहिजे. म्हणून आम्ही हे डिमांड करत आहे की पंधरा दिवसात तुम्ही जे काय अपॉइंटमेंट करून टाका आणि जे भूमिपुत्र आहे मुलुंड भांडूपच्या त्यांना तुम्ही काम द्या.
यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते रुग्णालयाच्या प्रांगणात उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.